जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, विदुषी वीणा सहस्त्रबुद्धे यांचे शिष्य शास्त्रीय गायक Atul Khandekar आपल्या भेटीला येत आहेत मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
गुरु बिन ढूंढो श्याम.
ख्याल संगीताची जी मुख्य तत्व आहेत, जी मूल्य आहेत, ती सगळीकडे सारखीच आहेत.
रीट भयो गिरिधार.
मानसका बधिरावे आणि विराट ज्ञानी ऐकत ऐकतच मी रांगलोय घरात.
प्रसारण रविवार दिनांक 16 जून रोजी रात्री 8:30 वाजता आणि रविवार दिनांक 23 जून रोजी सकाळी 10 आणि सायंकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता. जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.